नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया chakali. तर chakali ही आपण भाजणीची खाल्लेली आहे, तर मी बिना भाजणीची chakali आज तुम्हाला दाखवणार आहे. तर भाजणीची chakali तर खूपच छान लागते, पण कधी आपल्याला वाटलं की भाजणी नाही आहे किंवा भाजणी करायची नाही आहे, कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या बिना भाजणीची पण chakali तुम्ही करू शकता. मस्त अशी कुरकुरीत खमंग होते आणि जरासुद्धा अशी तेलकट होणार नाही. मस्त अशा ज्या मी प्रमाणात तुम्हाला दाखवत आहे त्या प्रमाणात तुम्ही नक्की करा. तर त्यासाठी मी आधी काय केलं, एक सुती कापड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मैदा घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक बाऊलचा हे घेतलेला आहे, माप घेतलेलं आहे. तुम्ही पाहिजे वाटी घेतली तरी चालेल. तर ह्या बाऊलच्या मापाने मी 4 बाऊल मी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही वाटीसुद्धा वाटीच्या मापाने 4 वाटी मैदा घ्यायचा आहे. आता हा मैदा आपल्याला बांधून घ्यायचा आहे, घट्ट बांधून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा मी मैदा आता चांगला घट्ट बांधून घेतला आहे. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला काय करायचं आहे, मुगाची डाळसुद्धा घ्यायची आहे. तर बघा, तर अशी पूर्ण मी भरलेली नाही आहे, पण पूर्ण त्याच बाऊलच्या मापाने मी घेतलेली आहे. अशी हाताने पूर्ण चांगली पसरून घ्यायची. तर एक वाटी पूर्ण मी मुगाची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायचे, धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कुकर घ्यायचा आहे. तर कुकरमध्ये आधी थोडं पाणी घालून घ्यायचं, नंतर आपण त्यामध्ये मुगाची डाळ ठेवायची, त्याच्यात पण आपल्याला पाणी घालायचं, 1-1.5 वाटी पाणी घालून घ्यायचं. तर मी अंदाजप्रमाणे घालते. आता ह्यावर एक डिश ठेवायची आहे आपल्याला, प्लेट ठेवायची आहे आणि मग आपल्याला त्याच्यावर मैदा ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर तुम्ही त्या म्हणजे कुकरचे जे डबे असतात त्याच्यामध्ये ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही. आता झाकण लावायचे, 4 शिट्ट्या द्यायचे, वाटलं तर 5 शिट्ट्या दिल्या तरी काही हरकत नाही आहे. तर कुकर आता गॅसवर ठेवलेला आहे आणि आता मी कुकरला शिट्ट्या पण देऊन झाली, तर कुकर थंड करून घेतला आहे. तर आता झालेलं आहे, मैदा काढून घेते मी एका साईडला. आणि ही बघा मुगाची डाळ थोडीशी जरा शिजली नाही म्हणून थोडी मी परत थोडीशी शिजायला ठेवते, कारण ही डाळ ना जरा मेन पाहिजे असते आपल्याला. तर मी जरा आता जोपर्यंत मैदा वगैरे चाळून घेईपर्यंत आपली ही मुगाची डाळसुद्धा होऊन जाईल. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून याला अजून एक शिटी देते. आता हा मैदा म्हणजे मुगाची डाळ आपल्याला मेन पाहिजे, लक्षात ठेवा. तर मैदा आता चांगला असा मस्त असा वाफलेला आहे आणि थंड झाला आहे आणि आता घट्ट झालेला आहे. त्यामुळे थोडासा मी खलबत्त्याचा जो दगड असतो त्याने मी चांगला हा थोडासा ठेचून घेतलेला आहे. आता हा बघा थोडा अजून गरमच आहे. आता आपल्याला हा चाळून घ्यायचा आहे किंवा तुम्ही मिक्सरला लावला तरी काही हरकत नाही आहे, पण मी ही पुरण आपण करतो पुरणपोळीचं त्या चाळणीवर करते, म्हणजे फटकन होऊन जातं. असे ह्या पद्धतीमध्ये मी हा मैदा व्यवस्थित मोकळा करून घेते.
मैदा आता मी करून घेते सगळा घेतलेला आहे.
आता मी चांगला चाळून घेतलेला
आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतले, जिरा पावडर घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर आणि धना पावडर घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर चोळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे त्याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता, पण मी ह्याच्यामध्ये ना चकली मसाला घालणार आहे. तर मी हा रामबंधूचा घेतलेला आहे. ह्यामुळे चकलीला छान टेस्ट येते, चकलीला चांगला कलरसुद्धा येतो. आणि तर मी ह्याच्यामध्ये 3 चमच्यावर मी चकली मसाला घातला आहे. तुम्ही पाहिजे तर हा पूर्ण पॅकेट वापरला तरी काही हरकत नाही आहे. आता मी हा सगळा मसाला वगैरे या पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मीठचं प्रमाण आपण थोडं मळल्यानंतर आपल्याला कळेल, जर कमी असेल तर थोडंसं मीठ आपण घालायचं आहे. थोडंसं हिंग पावडरसुद्धा घालायची आहे चिमूटभर. आणि ह्याच्यामध्ये आता थोडीशी मी अर्धा चमच्याभर हळद, जास्त हळद घालायची नाही, थोडीशीच घालायची आहे. आता हे झालेलं आहे. आणि मुगाची डाळसुद्धा मी चांगली शिजवून घेतलेली, मेन करून घेतली बघा या पद्धतीमध्ये. आता आपल्याला काय करायचे, ह्या मुगाच्या डाळीमध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आधी ही मुगाची डाळ थोडी थोडी करून घालायची आहे आणि मग आपल्याला पाणी लागेल तसं आपण थोडं थोडं हे करून पाणी आपल्याला घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ही मुगाची डाळ मी चांगली व्यवस्थित घालून सगळं हे पीठ मळून घेते या पद्धतीमध्ये. बघा हे सगळी मी मुगाची डाळ मला लागलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला हे पीठ जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीत थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही पीठ करू नका आणि जास्त घट्टसुद्धा ठेवू नका, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळायचं आहे. ह्या पद्धतीच्या चकल्या केल्या ना की ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन वगैरे टाकायची तुम्हाला गरज नाही, मस्त असे कुरकुरीत होतात. पण आता हे पीठ मळून झालं आहे तरी पण मी ह्याच्यामध्ये 1-2 चमचे मी तेल घालणार आहे आणि पीठ चांगलं मळून घेणार आहे. त्यामुळे हे पीठ आपल्या हाताला वगैरे चिटकणार नाही आणि मस्त असं हे पीठ चांगलं मुरलं पण जातं. तर हे मी 2 चमचेच तेल वापरले, जास्त पिठात हे मी तेल वगैरे जास्त घातलेलं नाही. आता हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. झाकण लावून आपल्याला हे अर्धा तास 1 तासासाठी हे पीठ साईडला ठेवायचं आहे किंवा जास्त तुम्हाला लवकर करायचे असतील तर तुम्ही 15-20 मिनटं ठेवले तरी काही हरकत नाही. पीठ चांगलं आता मुरलेलं आहे. आता आपण काय करायचं, थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे, ताटामध्ये घ्यायचं आणि आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ मी एका ताटात घेऊन थोडं थोडं करून मळून घेणार आहे. जर पीठ तुम्हाला हाताला चिटकत असेल थोडंसं हाताला तेल लावा आणि जरासं मळायचं आहे. शक्यतो मला तेल लागलेलं नाही आहे. आता मी काय करणार आहे, चकलीचं साचा घेतलेला आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आतमधून. तुम्ही हे एकदाच लावलं तरी काही नाही, तेल सारखं सारखं लावायची तुम्हाला गरज नाही आहे. आता आपल्याला हे जो गोळा करून ठेवलेला आहे तो आपल्याला आता हे पीठ सगळं आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भरून घ्यायचं आहे.
तर पीठ भरताना आधी मळून घ्यायचं आणि मग आपल्याला पीठ भरायचं आहे या साच्यामध्ये. हे बघा, ह्या पद्धतीत आता आपल्याला हे साचा व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला चकल्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला चकल्या. आता जर तुमचं पीठ जर व्यवस्थित नाही झालं तर ते चकल्या मध्ये मध्ये तुटू शकतात आणि जर तुमचं पीठ व्यवस्थित झालं तर तुमच्या चकल्या मस्त अशा व्यवस्थित करताना सुद्धा जरासुद्धा तुटणार नाही. आणि तुम्हाला जेवढ्या मोठ्या करायच्या तेवढ्या करू शकता चकल्या. साच्यामध्ये जेवढं पीठ आहे तेवढ्या मी चकल्या आधी व्यवस्थित करून घेते आणि एका बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल जास्त अतिसुद्धा गरम करायचं नाही आहे, पहिला चांगला असा तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, नाही तर कडकडी तुम्ही गरम केलात आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही चकल्या घातल्या तर तुमच्या चकल्या करपू शकतात. तर चकल्या तर तयार आहेत. साच्यामध्ये जेवढं पीठ होतं त्याच्या मी चकल्या करून घेतलेल्या आहेत. तर आता मी एका बाजूला गॅसवर तेल पण सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आता ह्या चकल्या आपल्याला एक एक करून आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायचं. तेल चांगलं मी गरम केलेलं आहे. गॅस फास्ट आहे. चकल्या सोडताना कधी पण लक्षात ठेवा, गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि चकल्या सगळ्या सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. त्यामुळे चकल्या तुमच्या विरघळणार नाही आणि चकल्या मस्त अशा व्यवस्थित भाजल्या सुद्धा जातात. तर आता ह्या कढईमध्ये जेवढ्या मावल्या जातात तेवढ्या मी चकल्या आधी घालून घेते. chakali आता एका बाजूनी भाजली गेली तर कशी ओळखली जाते, तर chakali थोडीशी घट्ट झाली ही पलटी करून घ्यायची, नाहीतर तुम्ही घातली आणि लगेच जर पलटली तर ती chakali तुटू शकते. तर आता एका साईडने भाजून घेतली, आता परत आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा अलटून पलटून घ्यायची आहे. तरी आता ही पहिली जी मी chakali केली होती ती तयार आहे. कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता याचं सगळं व्यवस्थित ह्या झाऱ्यामध्ये आपल्याला तेल सगळं एकदम असं गाळून घ्यायचं आहे. अजून एक तुम्हाला मी चकल्या भाजून दाखवते. तर पहिल्या मी आधी थोड्याच घातल्या होत्या, कारण पहिल्याच स्टार्टिंगला तेल गरम झालं होतं, म्हणजे अंदाज कळत नाही आपल्याला, त्यामुळे मी थोड्याच घातल्या होत्या. आता मी ह्या कढईमध्ये जेवढ्या मावल्या जातात तेवढ्या मी पहिल्या चकल्या घालून घेते. नाही नाही म्हणून 10 चकल्या तरी मावल्या जातात, कारण तेल आता भरपूर आहे म्हणून. तर आता मी ह्या चकल्या ह्या तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहे. तर आता एका बाजूनी चकल्या जर अशा घट झाल्या की आपल्याला ते पलटून घ्यायचे आहे, म्हणजे ते तुटणार नाही. आणि बघा मस्त अशा चकल्या जरा तेलामध्ये विरघळलेल्या नाही आहेत. आणि आता आपल्याला असाच ह्या बारीक गॅसवर असा 2-3 वेळा असा अलटून पलटून घ्यायचे आहे. तर आता मी ह्या बाजूनी सुद्धा एका बाजूनी भाजून घेतलेले आहे. आता ह्या मध्ये मध्ये असे आपल्याला अलटून पलटून घ्यायचे. जरा हे बुडबुडे कमी झाले की आपल्याला ह्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता हे बुडबुडे जर असे कमी झालेले आहेत.
ह्या चकल्या मी काढून घेते. तर आता तयार आहे मस्त अशा खमंग बिना भाजणीच्या चकल्या. नक्की ट्राय करा, तुम्हाला ह्या चकल्या नक्की आवडतील. ह्या पद्धतीच्या चकल्या नक्की एकदा ट्राय करा, आवडतील तुम्हाला. कमी खर्चात आणि कमी साहित्यामध्ये पण अशा खमंग कुरकुरीत अशा ह्या चकल्या एकदम खूप टेस्टी लागतात. खूप छान अशा चकल्या आहेत आणि कुणालाही जमेल अशी ही chakali आहे. आणि प्रमाणसुद्धा मी तुम्हाला अचूक दाखवलेलं आहे, जरासुद्धा कमी जास्त असं काही तुम्हाला दाखवलेलं नाही. जे प्रमाण आहे त्या पद्धतीत तुम्ही ह्या चकल्या नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. आणि तयार आहेत ह्या खमंग बिना भाजणीच्या चकल्या. आवडल्या असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी जी माझ्या पद्धतीत मी केलेली आहे ती रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.